विधान परिषदेतील परभणी हिंगोली स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी झालेल्या निवडणुकीत शिवसेनेचे विप्लव बाजोरिया विजयी झाले आहेत. बाजोरिया यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीचे उमेदवार सुरेश देशमुख यांचा पराभव करून बाजी मारली आहे. विप्लव बाजोरिया हे 256 मत मिळवत विजयी झाले असून काँग्रेसच्या सुरेश देशमुख यांना 221 मतं मिळाली आहेत. ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. मोठ्या प्रमाणात पैशांची देवाणघेवाण या मतदारसंघात झाली. येथे राष्ट्रवादीच्या बाबाजानी दुरानी यांची भूमिका महत्त्वाची ठरली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या चुकीच्या धोरणांमुळे शिवसेनेच्या ताब्यात गेला आहे. याचे पडसाद आगामी निवडणुकांवर देखील पडणार आहेत.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.